रामकृष्ण हरी मंडळींनो, तर आज आपण संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या हरिपाठातील सोळावा अभंग हरिनाम जपे तो नर दुर्लभ, वाचेसी सुलभ रामकृष्ण. संत ज्ञानेश्वर महाराजांचा हा अभंग नामस्मरणाचे अगाध महत्व आणि त्यातून मिळणाऱ्या आध्यात्मिक तसेच व्यवहारिक लाभांचे सुंदर वर्णन करतात. हा केवळ उपदेश नाही, तर नामजप करणाऱ्या साधकाच्या अनुभवाची आणि अंतिम परमानंदाची गाथा आहे. आपण प्रत्येक चरणाचे सखोल स्पष्टीकरण आणि त्याचे जीवनातील महत्त्व पाहूया. तर चला तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. हरिनाम जपे तो नर दुर्लभ, वाचेसी सुलभ रामकृष्ण. हरिनाम जपे तो नर दुर्लभ हा चरण हरिनामाच्या सहज उपलब्धतेवर आणि त्याच वेळी ते खऱ्या अर्थाने जपणाऱ्यांच्या विरतळेवर विरळतेवर प्रकाश टाकतो. वाचेसी सुलभ रामकृष्ण. रामकृष्ण हे भगवंताचे नाम उच्चारणे किती सोपे आहे. याला कोणतेही कठोर नियम लागत नाही, वेळेचे बंधन नाही, जाती धर्माचा अडसर नाही आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे यासाठी कोणताही खर्च येत नाही. अगदी लहान मुलंही सहजपणे हे नाम उच्चारू शकते. हे नाम सुलभ आहे म्हणजे ते कोणालाही, कधीही, कुठेही घेता येते. ही भगवंताची कृपाच आहे की त्यांनी आपले नाम इतके सहज साध्य करून ठेवले आहे. हरिनाम जपे तो नर दुर्लभ. जरी नाम घेणे सोपे असले तरी ते खऱ्या अर्थाने भावपूर्वक आणि सातत्याने जपणाऱ्या व्यक्तीला दुर्लभ म्हटले आहे. जपणे म्हणजे केवळ उच्चारणे नव्हे, तर मनात अखंडपणे त्याचे चिंतन करणे, नामाशी एकरूप होणे. आजच्या धावपळीच्या भौतिकवादी जगात जिथे मनुष्य क्षणभंगूर सुखांच्या मागे धावतो, तिथे आत्मिक उन्नतीसाठी, परमशांतीसाठी देवाचे नाम मनापासून जपणारे लोक फार थोडे असतात. ज्याला या नामाचे खरे महत्त्व कळते आणि जो ते आचरणात आणतो तो खरोखरच भाग्यवान आणि विरळा असतो. अशा व्यक्तीला जगातील मोहपाश बांधू शकत नाही.
नाम घेणे सोपे असले तरी त्यात मन एकाग्र करून श्रद्धेने ते अखंड जपणे हे अत्यंत कठीण. म्हणूनच ते आचरणात आणणारा नर दुर्लभ होय. रामकृष्ण नामी उन्मनी साधली, तयासी लाधली सकळ सिद्धी. हा चरण नामजपाच्या अंतिम परिणामापैकी एका अत्यंत महत्त्वाच्या अवस्थेचे वर्णन करतो. उन्मनी अवस्था आणि तिच्यासोबत येणाऱ्या सिद्धी. रामकृष्ण नामी उन्मनी साधली. उन्मनी हा योगशास्त्रातील एक महत्त्वाचा शब्द आहे. ही मनाच्या पलीकडची अवस्था आहे. उन प्लस मन, उन अधिक मन म्हणजे उन्मनी. यात मन आपली चंचलता सोडून देते, विचार थांबतात आणि साधक निर्विकल्प अवस्थेत पोहोचतो. ही अवस्था ध्यानाने किंवा इतर सांगितल्याप्रमाणे इथे सांगितल्याप्रमाणे नामस्मरणाने प्राप्त होते. जेव्हा रामकृष्ण या नामाचा साधक इतका अखंड आणि एकाग्रतेने जप करतो की नाम घेणारा म्हणजे जपणारा आणि नाम म्हणजे रामकृष्ण यांच्यात असलेला भेद मिटून जातो. मन पूर्णपणे नामात विलीन होते, तेव्हा त्याला उन्मनी अवस्था साधते. ही अवस्था म्हणजे ईश्वराशी एकरूप होण्याची पहिली पायरी. तयासी लाधली सकळ सिद्धी. ज्या साधकाने नामाच्या बळावर उन्मनी अवस्था प्राप्त केली त्याला सर्व प्रकारच्या सिद्धी म्हणजे शक्ती प्राप्त होतात. आता सिद्धी म्हणजे केवळ अनिमा, महिमा यासारख्या अष्टसिद्धी नव्हेत, तर जीवनातील सर्व प्रकारचे सामर्थ्य, यश आणि आंतरिक समाधान. त्याला जीवनात कोणतीही गोष्ट अशक्य वाटत नाही, कारण त्याचे मन स्थिर आणि ईश्वरी शक्तीशी जोडलेले असते. त्याच्याकडे योग्य निर्णय घेण्याची बुद्धी येते, संकटांवर मात करण्याचे धैर्य येते आणि त्याला कशाचीही कमतरता भासत नाही. या सिद्धी म्हणजे बाह्य चमत्कारांपेक्षाही अधिक महत्त्वाच्या अशा आंतरिक सामर्थ्याच्या द्योतक आहेत. नामाच्या अखंड जपाने मन शांत होऊन उन्मनी अवस्थेत पोहोचते, ज्यामुळे साधकाला सर्व प्रकारचे आंतरिक सामर्थ्य आणि यश प्राप्त होते. सिद्धी बुद्धी धर्म हरिपाठी आले, प्रपंची निवाले साधू संगे. हा चरण नामजपाने होणाऱ्या बहुआयामी लाभांचे वर्णन करतो, जे केवळ परमार्थापुरते मर्यादित नसून प्रपंचातही सुखशांती आणतात. सिद्धी बुद्धी धर्म हरिपाठी आले. ज्या व्यक्तीने हरिनामाच्या माध्यमातून आत्मिक उन्नती साधली आहे, ज्याच्या मागे सिद्धी म्हणजे सामर्थ्य, उत्तम बुद्धी, विवेक बुद्धी आणि धर्म, सदाचार, नैतिक मूल्य आपोआप येतात. त्याला योग्य अयोग्य गोष्टींचा अचूक विवेक येतो. त्याचे विचार शुद्ध होतात आणि त्याचे आचरण आपोआप धर्माला धरून होते. त्याला बाह्य ज्ञानाची किंवा उपदेशाची गरज नसते, कारण त्याच्या अंतर्मनातूनच सत्याचा प्रकाश प्रगटतो. ही आंतरिक समृद्धी त्याच्या व्यक्तिमत्वाला तेज प्रदान करते. प्रपंची निवाले साधू संगे. येथे साधू संग म्हणजे केवळ साधू संतांच्या भौतिक सहवासात राहणे नव्हे, तर त्यांच्या शिकवणीशी, त्यांच्या उदात्त विचारांशी एकरूप होणे. नामाचा जप करणारा व्यक्ती आपोआपच सत्संगतीकडे आकर्षित होतो. अशा संगतीमुळे त्याचा प्रपंचही निवाला होतो, म्हणजे शांत होतो, सुखी होतो. प्रपंचात येणारे क्लेश, अडचणी किंवा चिंता कमी होतात. मन शांत असल्यामुळे त्याला प्रपंचातील जबाबदाऱ्या ओझे वाटत नाहीत, तर त्या सहजपणे पार पाडण्याची शक्ती मिळते. साधू संगतीमुळे प्राप्त होणारा विवेक त्याला प्रपंचात राहूनही अलिप्त राहण्यास मदत करतो, ज्यामुळे प्रपंचात असूनही तो आनंदाचा अनुभव घेतो. नामाच्या प्रभा प्रभावाने केवळ आध्यात्मिकच नव्हे तर बौद्धिक आणि नैतिक उन्नतीही होते. साधू संगतीमुळे प्रपंचातही शांती व समाधान लाभते. ज्ञानदेवा नाम रामकृष्ण ठसा, येणे दश दिशा आत्माराम. हा अभंगाचा कळस अध्याय आहे, जिथे संत ज्ञानेश्वर महाराजांनी स्वतःच्या अनुभवातून नामस्मरणाच्या परमोच्च फळाची साक्ष दिली आहे. ज्ञानदेवा नाम रामकृष्ण ठसा. संत ज्ञानेश्वर महाराज सांगतात की त्यांच्या हृदयात रामकृष्ण हे नाम इतके खोलवर ठसले आहे, बिंबले आहे की ते त्यांच्या अस्तित्वाचा अविभाज्य भाग बनले आहे. जसे एखाद्या मूर्तिकाराच्या मनात मूर्तीचे स्वरूप पूर्णपणे ठसलेले असते किंवा एखाद्या चित्राचे रूप कलाकाराच्या मनात कायमचे कोरले जाते, त्याचप्रमाणे ज्ञानेश्वरांच्या अंतरंगात हे नाम अखंडपणे वास करत आहे. हे नाम केवळ मुखावर नाही, तर त्यांच्या रोमारोमात आणि प्रत्येक श्वासात आहे. एने दस दिशा आत्माराम. या नामाच्या अशा अखंड आणि खोलवर ठसण्यामुळे त्यांना दहाही दिशांना म्हणजे सर्वत्र आत्मारामच दिसतो. आत्माराम म्हणजे सर्वव्यापी परमात्मा.
जे चैतन्य प्रत्येक जीवमात्रात आणि प्रत्येक वस्तूत भरलेले आहे. ज्याला ही अनुभूती येते त्याला कोणतेही भेद दिसत नाहीत. ना जीव आणि शिव यात, ना मनुष्य निसर्ग यात. त्याला सर्वत्र एकच अखंड सर्वव्यापी ईश्वरी चैतन्य जाणवते. ही अद्वैताची, ईश्वराच्या सर्व व्यापकता व्यापकत्वाची सर्वोच्च आध्यात्मिक अनुभूती आहे. त्याला सर्वत्र भगवंताचेच रूप दिसते आणि तो परमानंदात लीन होतो. ज्ञानेश्वर महाराजांच्या अंतरी रामकृष्ण नाम बिंबल्यामुळे त्यांना सर्वत्र परब्रह्म परमात्माच दिसतो. हीच नामाची सर्वोच्च फलप्राप्ती आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांचा हा अभंग आपल्याला हेच शिकवतो की नामस्मरणाची शक्ती अकल्पनीय आहे. ते केवळ एका विशिष्ट धर्मापुरते किंवा उपासनेपुरते मर्यादित नाही, तर ते मनाला शांती, बुद्धीला विवेक आणि जीवनाला अर्थ प्रदान करते. रामकृष्ण या सहज सोप्या नामाचा जप सातत्याने केल्यास मनुष्य भौतिक जगात दुर्लभ असला तरी तो आत्मिक उन्नती साधून परमानंदाची अनुभूती घेऊ शकतो. हे नाम केवळ परमार्थ साधत नाही, तर प्रपंचातही सुख आणि समाधान आणते आणि शेवटी साधकाला सर्वत्र ईश्वरी चैतन्य पाहण्याची दिव्य दृष्टी देते. हा अभंग आपल्याला जीवनात नामस्मरणाचे महत्व आणि त्याची अखंडता जपण्याची प्रेरणा देतो. तर मंडळींनो, अशा प्रकारे आपण या अभंगाचा भावार्थ विस्तृत विवेचन करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि हा जो प्रयत्न आहे तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.